नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Studyflow Updatesमध्ये आपलं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण तुमच्यासाठी दहा जनरल नॉलेजचे क्वेश्चन्स आणले आहेत, ज्याचा आपण एक ॲनालिसिस करणार आहोत आणि ज्याबद्दल तुम्हाला मी डिटेल्ड माहिती याच्यामध्ये देण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि जर ही तुम्हाला सिरीज आवडत असेल तर आपण भविष्यातही अशा सिरीज घेऊन येणार आहोत. सर्वप्रथम क्वेश्चन तुमच्या समोर आहे. क्वेश्चन पहिला, झूम हा कशाचा प्रकार आहे? आता यामध्ये तुम्ही पाहू शकता ऑप्शन्स दिलेले आहेत, शेतीचा, संगीताचा, नृत्याचा की जंगलाचा. तर विचार करा, दहा सेकंद किंवा पंधरा सेकंद घ्या, पण या गोष्टीचा विचार करा आणि तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल आन्सर सांगा. सो आपण याचा आन्सर पाहूया. तर झूम हा शेतीचा प्रकार आहे, त्यामुळे ऑप्शन ए जे आहे ते इथे बरोबर येतं. आता झूम हा शेतीचा प्रकार आहे ज्याला स्थलांतरित शेती म्हणजे शिफ्टिंग कल्टिवेशन किंवा इंग्रजीमध्ये स्लॅश अँड बर्न कल ॲग्रिकल्चर असे म्हणतात. या प्रकारात शेतकरी जमिनीचा एक तुकडा साफ करतात, झाडे जाळतात आणि राख खत म्हणून वापरतात. काही वर्षांनी जमिनीची सुपीकता कमी झाल्यावर ते दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करतात आणि तीच प्रक्रिया जी आहे ती पुन्हा रिपीट करतात. हा प्रकार जो आहे प्रामुख्याने ईशान्येकडील राज्यांमध्ये, उदाहरणार्थ आसाम, मिझोरम आणि भारतातील आदिवासी भागांमध्ये केला जातो. त्यामुळे झूम हा एक शेतीचा प्रकार आहे, ते लक्षात ठेवा. तर चला आता आपण दुसरा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील सर्वात उंच दुसरे शिखर कोणते? तर या प्रश्नाचा विचार करा आणि उत्तर द्या. पर्याय आहेत कळसुबाई, सालेर, भैरवगड की तोरणा. तर मित्रांनो, याचे करेक्ट आन्सर आहे बी सालेर. तर बघा, महाराष्ट्रातील दुसरे सर्वात उंच शिखर सालेर हे आहे. याची उंची सुमारे पंधराशे सदुसष्ट मीटर म्हणजेच पाच हजार एकशे एक्केचाळीस फूट आहे. हे नाशिक जिल्ह्यातील बागलान तालुक्यात स्थित आहे. हे शिखर ऐतिहासिक महत्त्व आणि सुंदर निसर्गरम्य दृश्यांसाठी जे आहे ते ओळखले जाते. आता याच्यामध्ये बाकीचे जे ऑप्शन दिले आहेत, जसं की कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे, जे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. याची उंची सोळाशे सेहेचाळीस मीटर आहे आणि हे फुटामध्ये जर पाहिलं तर पाच हजार चारशे फूट याची उंची आहे. दुसरं ऑप्शन जे आहे सी भैरवगड, हे अहमदनगर जिल्ह्यातील एक लहान किल्ला आणि शिखर आहे, पण महाराष्ट्रातील कोणत्याही उंच ह्याच्यामध्ये हे येत नाही. त्याचबरोबर तोरणा हा पण पुणे जिल्ह्यातील एक ऐतिहासिक किल्ला आहे. तर चला आपण आता पुढचा प्रश्न पाहूया. तर पुढचा प्रश्न आहे, आधार क्रमांकात किती अंक असतात? या प्रश्नाचा जो आहे तो विचार करा आणि बरोबर उत्तर द्या. पर्याय आहेत दहा, सोळा, बारा की चौदा.
तर मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे आन्सर सी बारा. तर याचं एक्सप्लेनेशन जर पाहिलं तर आधार क्रमांक हा बारा अंकी असतो. हे संख्या जे आहे ते Unique Identification Authority of India म्हणजेच U I D A आयद्वारा प्रत्येक भारतीय नागरिकाला जारी केले जाते, जे तुमच्यापाशी पण असेल. हे कोणत्याही व्यक्तीची ओळख आणि पत्त्याचा पुरावा म्हणून कार्य करते. हे बारा अंक चार चारच्या तीन गटांमध्ये विभागलेले असतात. आता आपण दुसरे पर्याय जर पाहिले तर इथं दहा हा पर्याय टाकण्यात आलेला आहे. हा अंक सहसा मोबाईल क्रमांक किंवा कायमस्वरूपी खाते क्रमांक जो पॅन असतो आपल्याकडे त्यामध्ये असतात. आधारमध्ये दहा नसतात आकडा, तिथं बारा असतात. सोळा अंक सहसा बँक क्रेडिट किंवा डेबिट कार्डमध्ये असतात. चौदा अंक कोणत्याही सामान्य भारतीय ओळखपत्रासाठी वापरले जात नाहीत. म्हणून आधार क्रमांकात जर तुम्हाला अंक विचारण्यात आले तर त्याची उत्तरे बारा सांगा. पुढचा प्रश्न आहे, रशियामध्ये राज्यक्रांती कधी झाली? या प्रश्नाचा विचार करा आणि योग्य ते उत्तर द्या. यामध्ये पर्याय पाहूया, एकोणीसशे सतरा, एकोणीसशे अठरा, एकोणीसशे एकोणीस की एकोणीसशे वीस. तर मित्रांनो याचे आन्सर आहे ऑप्शन ए एकोणीसशे सतरा. याचं एक्सप्लेनेशन जर पाहिलं तर रशियातील राज्यक्रांती जी रशियन क्रांती म्हणून ओळखली जाते ती एकोणीसशे सतरामध्ये झालेली आहे. या क्रांतीचे दोन मुख्य टप्पे होते, एक म्हणजे फेब्रुवारी क्रांती आणि दुसरी आहे ऑक्टोबर क्रांती. फेब्रुवारी क्रांतीमध्ये काय झालं होतं तर ज्यामुळे झार निकोलस दुसऱ्याचे शासन जे आहे ते संपुष्टात आले होते. आणि ऑक्टोबर क्रांतीमध्ये काय झालं ते की यानंतर व्लादिमीर लेनिनच्या नेतृत्वाखाली बोल्शेविक पक्षाची सत्ता जी आहे ती स्थापन झाली होती आणि सोव्हिएत युनियनच्या स्थापनेचा जो मार्ग आहे तो मोकळा झाला होता. आता आपण बाकीचे तीन पर्याय पाहूया. एकोणीसशे अठरामध्ये काय झालं असेल त्यावेळेस, तर एकोणीसशे अठरामध्ये रशियन क्रांतीनंतर बोल्शेविकांनी जर्मनीशी शांतता करार म्हणजेच त्याला नाव आहे ट्रिटी ऑफ ब्रेस्ट लिटोव्स्क केला आणि रशिया पहिल्या महायुद्धातून बाहेर पडला. ही क्रांती जी आहे ती यापूर्वीच झालेली होती. एकोणीसशे एकोणीसमध्ये रशियन गृहयुद्ध म्हणजे सिव्हिल वॉर जो आहे ते सुरू होते, पण क्रांतीचा मुख्य टप्पा एकोणीसशे सतरामध्ये संपला होता. आणि लास्ट ऑप्शन जो आहे तो एकोणीसशे वीस तो टाकण्यात आलेला आहे, कारण एकोणीसशे वीसमध्ये रशियन गृहयुद्ध जवळजवळ संपुष्टात आले होते. तर मित्रांनो आता पुढचा प्रश्न पाहूया. तर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या किरणांची भेदक शक्ती ही सर्वात जास्त असते? तर ऑप्शन आहेत अल्फा किरण, दुसरा आहे बीटा किरण, तिसरा आहे गॅमा किरण आणि चौथा आहे सर्व समान असतात. तर या प्रश्नाचा विचार करा आणि योग्य ते उत्तर द्या.
तर मित्रांनो याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी गॅमा किरण. तर मित्रांनो गॅमा किरण हे सर्वात जास्त भेदक शक्ती असलेले किरण आहेत. यांची भेदक शक्ती अल्फा आणि बीटा किरणांपेक्षा खूप जास्त असते. गॅमा किरणे जाड लीड, शिसे किंवा कॉन्क्रीटच्या थरातूनही आत प्रवेश करू शकतात. याचे कारण म्हणजे गॅमा किरणे विद्युत चुंबकीय जे लहरी असतात, ज्याला आपण इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज म्हणतात, त्या आहेत आणि त्यांमध्ये कोणताही कण म्हणजे मास किंवा चार्ज नसतो, ज्यामुळे ते पदार्थातून सहजपणे जातात. आता आपण जर एक्सप्लेनेशन पाहिलं, अल्फा किरण यांची भेदक शक्ती सर्वात कमी असते. ते कागदाच्या साध्या तुकड्याने किंवा त्वचेच्या वरच्या थराने थांबवले जाऊ शकतात. दुसरं जे ऑप्शन होतं बीटा किरण, यांची भेदक शक्ती जी असते ती अल्फा किरणांपेक्षा जास्त असते, परंतु गॅमा किरणांपेक्षा कमी असते. ते पातळ ॲल्युमिनियम शीटद्वारे थांबले जाऊ शकतात. आणि डी आहे सर्व समान असतात, ऑल आर इक्वल, हे चुकीचे आहे, कारण या तिन्ही किरणांची भौतिक वैशिष्ट्ये, उदाहरणार्थ जे वस्तुमान, प्रभार आणि परिणामी भेदक शक्ती आहे ती वेगवेगळी आहे. भेदक शक्तीचा क्रम तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, अशा प्रकारे आहे. तर चला पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे राज्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर याचे ऑप्शन आहेत दिनेश वाघमारे, मनोज सैनिक, इक्बाल सिंग चहल, मनु कुमार श्रीवास्तव. तर याचं करेक्ट आन्सर आहे दिनेश वाघमारे. मित्रांनो स्क्रीनवर तुम्ही ज्या व्यक्तीचा फोटो पाहत आहेत ते सध्या महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त आहेत. तर लक्षात ठेवा, यांची जी नियुक्ती आहे जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी करण्यात आलेली आहे. इथून हे महाराष्ट्राचे राज्य निवडणूक आयुक्त आहेत. भविष्यामध्ये हे बदलले जाऊ शकतात, त्यामुळे तुम्हाला अपडेट राहणे गरजेचे आहे. चला मित्रांनो पुढचा प्रश्न पाहूया. तर पुढचा प्रश्न आहे, हिरा हे कोणत्या मूलद्रव्याचे शुद्ध रूप आहे? ऑप्शन आहे ॲल्युमिनियम, दुसरं ऑप्शन आहे हायड्रोजन, तिसरे आहे लोह आणि चौथे आहे कार्बन. तर मित्रांनो याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन डी कार्बन. याचे एक्सप्लेनेशन जर पाहिलं तर हिरा म्हणजेच डायमंड हे कार्बन मूलद्रव्याचे सर्वात शुद्ध आणि स्थिर रूप आहे. हिऱ्यामध्ये कार्बनचे अणू एका विशिष्ट टेट्राहेड्रल रचनेत असतात, ते जोडले गेलेले असतात, ज्यामुळे त्याला अत्यंत कडकपणा मिळतो. कार्बनच्या विविध रूपांना बहुरूपे म्हणजे ॲलोट्रोप्स म्हणतात. हिरा, ग्राफाईट आणि फुलरीन ही कार्बनची मुख्य बहुरूपे आहेत, हेही तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. तर चला एक्सप्लेनेशन पाहूया बाकी ऑप्शन्सचं. तर ॲल्युमिनियम, ॲल्युमिनियम हे हलकं असते, चांदीसारखे धातू असते हे, जे विमान आणि बांधकाम क्षेत्रात वापरले जाते. हिऱ्याचा याच्याशी कोणताही संबंध नाही आहे. बी आपण ऑप्शन पाहूया हायड्रोजन. हायड्रोजन हा विश्वातील सर्वात हलका वायू आहे. जर तुम्हाला विचारलं गेलं की विश्वामध्ये सर्वात हलका वायू कोणता, तर त्याचं उत्तर तुम्ही हायड्रोजन सांगायचं. तो पाण्याचा म्हणजे एच टू ओ आणि अनेक सेंद्रिय संयुगांचा म्हणजेच ऑर्गॅनिक कंपाऊंडचा तो एक घटक आहे.
आणि जे ऑप्शन आहे लोह तिसरं, तर लोह एक जड धातू आहे जे बांधकाम आणि पोलाद म्हणजे स्टील बनवण्यासाठी वापरले जाते, जे तुम्हाला माहीतच असेल. तर चला पुढचा जो प्रश्न आहे तो बघूया. महाराष्ट्रातील कळसुबाई शिखराची उंची किती आहे? ऑप्शन आहे पाच हजार सहाशे फूट, दुसरा ऑप्शन आहे पाच हजार चारशे फूट, तिसरं आहे सोळाशे शेहेचाळीस फूट आणि चौथे आहे यांपैकी नाही. तर मित्रांनो याचे करेक्ट आन्सर आहे बी पाच हजार चारशे फूट. तर मित्रांनो कळसुबाईची उंची फूट आणि मीटरमध्ये वेगवेगळ्या प्रकारे सांगितली जाते. जर तुम्ही मीटरमध्ये तुम्हाला विचारली गेली तर तुम्ही सोळाशे शेहेचाळीस सांगायची आहे. अशा प्रश्नामध्ये तुम्ही चुकू नका, जिथं फूट आहे तिथं फूटमध्येच उत्तर सांगायचं आहे. जर फूटमध्ये विचारली तर पाच हजार चारशे फूट आणि जर मीटरमध्ये विचारली तर सोळाशे शेहेचाळीस फूट. चला आता पुढचा प्रश्न पाहूया. विधवा विवाह पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचा ऑप्शन आहे A Ishwarchandra Vidyasagar, B Mahatma Phule, C Vitthal Ramji Shinde, D Lokmanya Tilak. तर मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे ईश्वरचंद्र विद्यासागर. हे एक महान समाजसुधारक आणि लेखक होते. त्यांनी विधवा पुनर्विवाह संदर्भात अनेक पुस्तके आणि लेख प्रकाशित केले आहेत, ज्यामध्ये विधवा विवाह या विषयावर त्यांचे कार्य जे आहे ते महत्त्वपूर्ण आहे. त्यांच्याच प्रयत्नामुळे अठराशे छप्पन्नमध्ये लॉर्ड कॅनिंगच्या काळात विधवा पुनर्विवाह कायदा म्हणजे विडो रिमॅरेज ॲक्ट जो आहे तो संमत झालेला आहे. लक्षात ठेवायची आहे तारीख, जे साल आहे ते अठराशे छप्पन्न. चला आता दुसरे जे ऑप्शन्स आहेत त्याचं एक्सप्लेनेशन पाहूया. तर महात्मा फुलेबद्दल पाहिलं तर महात्मा फुले यांनी गुलामगिरी आणि शेतकऱ्याचा आसूड यांसारखी पुस्तके लिहिली आहेत. त्यांनी विधवांच्या समस्यांवर काम केले, पण या विशिष्ट पुस्तकाचे जे आहेत ते लेखक नाही आहेत. विठ्ठल रामजी शिंदेबद्दल जर पाहिलं तर यांनी दलित आणि अस्पृश्यता निवारणासाठी महत्त्वाचे कार्य केले आहेत. अनटचेबिलिटी हे त्यांचे प्रमुख कार्य आहे, त्याच्यामुळे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि डी आहे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांनी गीता रहस्य हे पुस्तक लिहिलेले आहे. त्यांचे कार्य मुख्यतः राष्ट्रीय राष्ट्रीय स्वातंत्र्य चळवळ आणि राजकीय जागृतीशी संबंधित आहे. चला आता पुढचा आणि लास्ट जो क्वेश्चन आहे तो पाहूया. पुढीलपैकी कोणती नदी ही पश्चिम वाहिनी नाही? ऑप्शन आहेत A Terekhol, B Vaitarna, C Periyar आणि डी कावेरी. तर मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे डी कावेरी. याचं एक्सप्लेनेशन पाहूया. तर कावेरी ही जी आहे ती पूर्व नदी आहे.
पूर्व वाहिनी. ही नदी कर्नाटक राज्यातील तलकावेरी येथे उगम पावते आणि पूर्वेकडे वाहत जाऊन बंगालच्या उपसागराला म्हणजेच बे ऑफ बंगालला मिळते. पश्चिम वाहिनी नसणे म्हणजे ती पूर्व वाहिनी असणे, हे लक्षात ठेवायचं आहे. जे क्वेश्चन आहे तो फिरवून विचारला जाऊ शकतो, त्यानुसार तुम्हाला रेडी राहायचं असतं. आता बाकीचे एक्सप्लेनेशन पाहूया तेरखोलबद्दल. तर ही नदी पश्चिम वाहिनी आहे, ती महाराष्ट्रात उगम पावते आणि पश्चिमेकडे वाहत जाऊन अरबी समुद्राला मिळते, महाराष्ट्र गोवा सीमाकडे. वैतरणाबद्दल पाहिलं तर ही नदी पश्चिम वाहिनी आहे, ती नाशिक जिल्ह्यात उगम पावते आणि पश्चिमेकडे वाहत जाऊन अरबी समुद्राला मिळते. आणि सी आहे पेरियार. ही नदी पश्चिम वाहिनी आहे आणि ती केरळमधील प्रमुख नदी असून पश्चिमेकडे वाहत जाऊन अरबी समुद्राला मिळते. तर मित्रांनो, I hope तुम्हाला हे जे क्वेश्चन्स आहेत ते आवडले असतील. हे एक एक्सपेरिमेंटल व्हिडिओ होता. जर तुम्हाला असे व्हिडिओ भविष्यामध्ये पाहिजे असतील एक्सप्लेनेशन सहित तर तुम्हाला नक्की असे व्हिडिओज मिळत राहतील. त्यासाठी कॉमेंट करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमचे सजेशन्स खाली देऊ शकता. त्याचबरोबर आमच्याशी कनेक्ट करण्यासाठी इंस्टाग्रामवर सुद्धा आमच्याला आम्हाला मेसेज करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.